मूळ प्रश्न मुख्यमंत्री पदाचा नाही, मूळ प्रश्न महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा व धर्माचा आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केली.
पण ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्राची अधोगती चाललेली आहे, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या सुरू आहेत, तरुणांना बेरोजगारांचा महाराष्ट्र निर्माण करण्यामध्ये केंद्रातल्या सरकारचं धोरण आणि राज्याच्या सरकारचं धोरण हे सगळ्यात महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि म्हणून बेरोजगारांचा महाराष्ट्र, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा महाराष्ट्र, अशा अनेक ज्या काय वाईट परंपरा आमच्या महाराष्ट्राला लागलेल्या आहेत त्या परंपरेला मोडकीस काढणं हाच काँग्रेसचा एकमेव उद्देश आहे. आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष या निवडणुकीच्या पुढे जातो आहे. त्याच्यामुळे हा मुख्यमंत्री पदाचं जे काही आहे ती आपल्याला लाडकी आमची खुर्ची ती योजना महायुतीने आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनाच विचारा आणि आम्हाला फक्त आमचा उद्देश आम्ही तुम्हाला स्पष्ट केलेला आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री खुर्चीची चर्चा आज नाही. महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला बहुमताने निवडून देईल या पद्धतीचे सर्वे येतात आहेत आणि महाविकास आघाडी निवडून आल्यानंतर आम्ही आमदारांच्या मधून, कारण की आम्ही लोकशाही मानणारी लोक आहोत. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आलं पण भाजपची संसदीय बैठकसुद्धा झालेली नाही आणि डायरेक्ट NDAची मीटिंग घेतली आणि NDAमध्ये त्यांनी जाहीर केलं. काल त्यांचे एक खासदार मला भेटले दिल्लीमध्ये, सिनियर खासदार आहेत त्यांचे, नाव पण सांगतो त्यांचं, राजीव रोडी, ते पायलट पण आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत. ते काल मला सांगत होते की हमारे तो अब डेमोक्रेसी खतम हो गई. ही काँग्रेस पक्ष आहे, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोकशाही पद्धतीनं आमदारातून मुख्यमंत्री निवडू, असं मीडियातले मुख्यमंत्री आम्हाला नको, अशी भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
14 ऑगस्टला आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणूक दरम्यान पटोलेसह अनेक वरिष्ठ काँग्रेस पदाधिकारी अमरावती शहरात आले असता यावेळी पत्रकार परिषदेत आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. लाडकी आमची खुर्ची ही योजना त्यांनी आणली आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्ही तीन पक्षातून मुख्यमंत्री निवडू असे स्पष्ट करून राज्यात तीन तोंड पोकलँड घेऊन फिरतात व पैसे बरबडत आहेत, असा आरोप सुद्धा पटोले यांनी महायुतीवर केला आहे.
सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेसच झाला महाराष्ट्रात खासदारांमध्ये, तर त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. जनतेत काँग्रेस आहे आणि काँग्रेसच पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रात पुन्हा अजून तुम्हाला पाहायला. पण मूळ प्रश्न आहे की आज आपल्याला एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या नावाने जी काही लूट चाललेली आहे, काल हायकोर्टाने पण त्यांच्याबद्दलचं दखल घेतली, सुप्रीम कोर्टाने सुद्धा दखल घेतली की महाराष्ट्रामध्ये 2000 कोटीच्या खरेदीमध्ये 1,500 कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या साठी जे काही DBT योजनेच्या माध्यमातून त्यांना जे काही अवजार वगैरे दिले जातात त्याच्यामध्ये 1,500 कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या सरकारने केलेला आहे. म्हणजे मेलेल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याची जी प्रथा जी आपण म्हणतोय ते महाराष्ट्रातलं सरकार करते आहे. आणि शेतकरी विरोधी धोरण म्हणजे आपण आता कापूस आणि संत्र्यांच्या शेतकऱ्यांच्या मधात बसलेलो आहोत. आपण पाहिलं की सरकारने शेतकऱ्यांना अनुदान तत्वावर पीक संरक्षण उपकरणे, कीटकनाशके देण्यासाठी 5 डिसेंबर 2016 रोजी GR जारी केला. अनुदान थेट खात्यामध्ये जमा केले जाते, परंतु संबंधित महामंडळांनी यावर्षी कापूस साठवणीसाठी थैल्या, nano DAP, nano urea, metal deal आहाट कीटकनाशके आणि सोरेची वाढीव दराने खरेदी केलेली होती. आम्ही विधानसभेत हा प्रश्न विचारला होता, सरकारने उत्तर दिलं नाही. आता शेतकरी कोर्टात गेले आणि कोर्टाने या सरकारला याची वास्तविकता आज मांडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं सरकार आणि आमचे डॉक्टर गेडाम हे याचे आयुक्त होते कृषी विभागाचे, त्यांनी यांच्या त्या खोट्या कागदावर सही मारायला तयार नव्हते, तर त्याच्यामुळे त्यांची बदली केली आणि आता त्यांच्या सचिवाची बदली केली. म्हणजे शेतकऱ्यांना लुटायचं कसं आणि शेतकऱ्यांचा आणि यांचं काही घेणं देणं नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, आमचं ध्येय आहे की शेतकरी विरोधी सरकार आहे, बेरोजगारांना महाराष्ट्र बेरोजगारांचं करणारा महाराष्ट्र आहे. आमची लढाई ती आहे. आमची लढाई काही खुर्चीची लढाई काँग्रेस कधीच लढली नाही. जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा आम्ही सत्तेत येऊ आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी येऊ. हे आपले आता काय ते पोकलँड घेऊन फिरतात हे लोक आजकाल. हे जे तीन तोंड आहेत महाराष्ट्रामध्ये सत्तेत, हे तीन तोंड पोकलँड घेऊन फिरतात आणि जनतेचे पैसे लुटतात आहेत. त्यामुळे ती काळजी आपण सगळ्यांनी केली पाहिजे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही कार्यकर्त्यांसोबत बोलत आहोत. मुंबईवरून तिकीट वाटप होणार नाही, ते स्थानिक लोकांना विचारूनच आम्ही करत आहोत, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे वरिष्ठ नेते रमेश चेन्निथला यांनी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष काँग्रेस होता. 400 पारचा नारा भाजपने दिला होता. संविधान बदलवण्याची भाषा त्यांनी केली होती. देशातील जनतेला धर्माच्या नावावर विभागण्याचं काम भाजप करीत आहेत, अशी प्रतिक्रिया स्पष्ट करून केंद्र सरकार व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी आहे असा आरोप सुद्धा करण्यात आलाय.
सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या हुआ महाराष्ट्र में.
महाराष्ट्र के सोयाबीन का किसानों, कॉटन का किसानों, गन्ना के किसानों, सारे आज बहुत सारे समस्याओं को सामना करना पड़ता है। हम इस टूर पे अंदर हमने लातूर में बीड़ के लोगों से बात, नांदेड़ में बीड़ के लोगों से बात की। बीड़ के लोग बता रहे थे कि सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या बीड़ में हुआ। जहां महाराष्ट्र का कृषि मंत्री यहाँ है, उधर सबसे ज्यादा आत्महत्या हुआ। किसानों के समस्या के बारे में प्रदेश की सरकार कुछ भी नहीं कर रहे हैं, उनके समस्याओं को समझने के भी कोशिश भी नहीं कर रहे हैं। बड़े बड़े वादा दिया था, प्रधानमंत्री ने बताया कि हमने उनका आमदनी 2 गुना बढ़ाएंगे, लेकिन आत्महत्या जारी है, कोई समाधान नहीं हो रहे। इसलिए महाविकास आघाड़ी किसानों की समस्याओं को हल करने के लिए अपना घोषणा पत्र में प्रत्येक पद्धति का तैयार की है, वो आपके सामने बाद में पेश करेंगे। किसान नाराज है, किसानों की समस्या बहुत सबसे ज्यादा है। नौजवान उनको नौकरी नहीं मिल रहे हैं, बेरोजगारी के वजह से नौजवान बहुत सारे समस्याओं को सामना कर रहे हैं। प्राइस राइस इतना ज्यादा बढ़ते जा रहे हैं, उसको काबू पाने के लिए सरकार असफल रही है। देखिए, प्रदेश की जो सरकार है वो सरकार बिल्कुल फेल हो चुका है, वो फेल हो चुका है और इसलिए लोग नाराज हैं। पिछले पार्लियामेंट के चुनाव के दरमियान महाराष्ट्र की जनता ने महाविकास आघाड़ी के ऊपर आशीर्वाद दिया, पूरा समर्थन दिया। वो समर्थन को लेकर के हमें आगे जाएंगे और प्रदेश में महाविकास आघाड़ी का सरकार बनाएंगे। इसके लिए सारे कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता, नेता सब एक मिलकर के काम करेंगे। हमारे भी पहले तो कांग्रेस में मतभेद होते थे, लेकिन कांग्रेस एकजुट होकर काम कर रहे हैं, एकता से काम कर रहे हैं, कोई मतभेद नहीं है। महाराष्ट्र की जनता को इन करप्ट गवर्नमेंट से बचाने के लिए, जनविरुद्ध सरकार से बचाने के लिए हम लोग एक साथ काम कर रहे हैं। सबसे ज्यादा इश्यू इधर करप्शन की है।
वो लीडर ऑफ ऑपोजिशन आपको बताएंगे. सबसे ज्यादा करप्शन आज देखिए मुझे हो रहे हो तो महाराष्ट्र में हो रहा है. इतना करप्शन सोच भी नहीं सकता है. हर पद्धति में, हर प्रोजेक्ट में इतना पैसा ये नेता लोग ले रहे, मंत्री लोग ले रहे, इसके सबूत भी हमारे सामने हैं. इसलिए ये भ्रष्टाचार सरकार को हटाने के लिए लोगों को आगे आना है, महाविकास आघाड़ी को आशीर्वाद देना है. और सीएलपी लीडर बाला साहब थोरात से अपील करता हूं, उनसे बात.